लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
खरं तर आपण पाच वर्षापूर्वी माझ्यावर विश्वास दाखवला, आपण आशीर्वाद दिला आणि तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून, तुमचा आमदार म्हणून एका गरीब बलुतेदार शेतकरी कुटुंबातल्या माणसाला तुम्ही तुमचा आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवलं. की आपण माझ्यावर विश्वास दाखवण्याचं मुख्य कारण हा श्रीरामपूर राहुरी मतदारसंघ दोन हजार नऊ साली राखीव झाला. राहुरी तालुक्यातली ही बत्तीस गावं श्रीरामपूर मतदारसंघाला जोडली गेली आणि आपल्याला जे आमदार म्हणून लाभले त्यांच्याबद्दलचे स्पष्ट नाराजी एकोणीस साली मी प्रचारामध्ये असताना जाणवत होती. आपल्यामध्ये एक भावना होती की श्रीरामपूरचा आमदार आमच्याशी भेदभाव करतो, आमच्या बत्तीस गावाकडे दुर्लक्ष करतो. <clears throat> त्यांच्याकडे एखादा प्रश्न घेऊन गेलो, एखादी अडचण घेऊन गेलो तर ते महोदय मी माझ्या साहेबाला विचारतो आणि त्यांना तो प्रश्नही नीटपणे कळत नाही. त्यापेक्षा लहू कानडे हा शिकलेला आहे, अधिकारी होता, आपल्या परिचयाचा आहे, हा आपली कामं करील. खरं तर या भावनेनं आपण मला आशीर्वाद दिले. मी नम्रपणे सांगतो, तुमच्या हे अपेक्षेचं ओझं माझ्यावर होतं. दुर्दैवाने कोरोनाचं संकट आलं, त्याच्यात दीड दोन वर्ष गेली, पण तरी देखील अत्यंत नम्रपणे सांगतो, प्रशासनातला अनुभव असल्यामुळे, एक अधिकारी म्हणून तिचे खेड्यापाड्याचे प्रश्न माहीत असल्यामुळे आपण त्यातून मार्ग काढीत राहिलो.
मला एक प्रसंग आठवतोय की विधानसभेत त्या दिवशी मी पहिलं पाऊल ठेवलं तेव्हा या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार माझ्या जवळ येऊन मला म्हणाले होते की लहूजी, तुम्ही माझ्या आजोळचे आमदार आहात. योगायोगाने दादा अर्थमंत्री झाले आणि या मतदारसंघाच्या विकास प्रकल्पासाठी अजितदादांनी निधीची कमतरता पडू दिली नाही. सरकार गेलं, परंतु महायुतीमध्ये पुन्हा अजितदादा पवार अर्थमंत्री झाले आणि या मतदारसंघातील विकास कामांच्या निधीचा ओघ तसाच राहिला. आपण भाग्यवान आहोत की आपले नेते आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. साहेबांचं या संपूर्ण जिल्ह्यावर प्रेम आहे. मी अभिमानाने सांगत असतो, मी पुस्तकं लिहिली तर विखे कुटुंबाने मला दीर्घकाळ आधार दिला. आपल्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील साहेबांच्या बरोबर मला पाच वर्ष त्यांचा डेप्युटी सीईओ म्हणून काम करता आलं. मला वाटतं काल जेव्हा ज्या काँग्रेसची टोकाची निष्ठा ठेवून, ज्या काँग्रेसच्या नेत्याला मी दैवत मानून श्रीरामपूर तालुक्यातली काँग्रेस बळकट केली, पक्ष वाढवला, त्या काँग्रेसने जेव्हा ऐन वेळीस माझा विश्वासघात केला त्यावेळेस पुन्हा एकदा या अडचणीच्या काळामध्ये साहेब मी जाहीरपणे सांगतो, मला पहिला फोन नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा आला. साहेब म्हटले, का हो लहूजी, तुम्ही फार मोठे मोठे फोटो लावत होता. साहेब खरं तरी सांगू नये पण सांगतो, आता सांगावं लागेल, खरं तर सांगावं लागेल लोकांना. कापला ना म्हटले तुमचा केसाने गळा. म्हटलं साहेब ही नियती आहे, परंतु मी प्रामाणिक माणूस आहे, मी देव मानतो, धर्म मानतो, मी श्रद्धाळू आहे. मी माझ्या गावी मोठं मंदिर उभारलेलं आहे, नगरमधलं तुळजाभवानीचं मंदिरही मी उभारलेलं आहे. दहा लाख लोक दरवर्षी तिथे येतात. असं म्हणतात की जो खरा आहे, जो प्रामाणिक आहे. मित्रांनो, आज माझं गणगोत झालंय.
अजितदादा पवार साहेबांचा आजोळ माझं आप्तेष्ट झालंय आणि महायुतीमधील सर्वात मोठा घटक पक्ष असणारा भारतीय जनता पार्टी आदरणीय नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या भरभक्कम पाठिंब्यामुळे केवळ पक्ष संघटनाच नाही तर त्यांच्याशी निगडीत विविध साऱ्या संघटना, जो बाबासाहेबांचा विचार घेऊन मी चाळीस वर्ष लिहितो आहे, संविधानाचा समतेचा विचार या समाजामध्ये रुजवण्यासाठी एक कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे, ते माझे भाऊ आज सर्व माझ्यासोबत आहे. वकील साहेब, कदाचित मी जर काँग्रेसमध्ये उमेदवार झालो असतो तर ज्यांनी कपट कारस्थान केलं या दगलबाजांनी प्रचार तर माझ्यासोबत केला असता, पण या हिरवळीतले साप अंधारामध्ये डसलेच नसते याची काही शाश्वती नाही.
आपला प्रयत्न आहे की समाजातील प्रत्येक वर्ग हा सक्षम झाला पाहिजे, तो घटक सक्षम झाला पाहिजे. कारण भारतीय जनता पक्षाची आणि महायुतीची धोरणच आहे. लोकसभेत जरी आपला काही कमी काहीतरी निकाल वेगळा लागला असला तरी आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केलेली ऐंशी टक्के जनतेला मोफत धान्य योजना चालू आहे का बंद आहे? चालू आहे का बंद आहे? महायुती सरकारनं सुरू केलं आनंदाचा शिधा योजना होती सणावाराला, चालू आहे का बंद आहे? म्हणजे तुम्ही हे जे महाविकास आघाडीचे लोक येणारे काँग्रेसवाले, उबाठावाले, त्यांनी काही दिलं का तुम्हाला? प्रामाणिकपणे सांगा तुम्ही. आता तर आम्ही आणखीन एक योजना पुढे जाहीर केली, ती मग कार्यरत केली. काय केलं? तुमच्या शेतकऱ्याचं शंभर टक्के वीज बिल माफ केलं. आले का झिरो बिल? आले का नाही? हां, झिरो बिल आले ना? मग सरकारने जे सांगितलं ते करून दाखवलं का नाही? आता तर आम्ही पुढच्या सहा महिन्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना, माझा आमचा प्रयत्न आहे की प्रत्येक शेतकऱ्याला सोलर पंप द्यायचा. सोलर पंप जर दिला तर तुम्हाला दिवसासुद्धा वीज मिळेल, सरकारवर अवलंबून राहण्याची गरज नाही. चोवीस तास बारा घंटे तुम्हाला एवढं मोठं सूर्यप्रकाश, एवढी मोठी ताई आपल्याकडे ऊर्जा देणारी व्यवस्था आहे. आमच्या सरकारने डायरेक्ट आहे सगळं. तुम्हाला एवढे पैसे आले, आमच्या भगिनींना आले, तुम्हाला आले, कोणाला भेटायला लागलं? हां, चिठ्ठी लागली कोणाची? शिफारस लागली, थेट पैसे तुमच्या खात्यात आले. हे लगेच तुमचा फोन वाजला समजा. आता लोक रोज वाट पाहतात कधी फोन वाजतो.
अरे आमचं देणार सरकार आहे, आम्ही कधी भेदभाव केला नाही. ह्या पक्षाचा आहे का तो, त्या पार्टीचा आहे का तो, तो शेतकरी आहे, त्याला पैसे गेले पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे. मित्र तुम्हाला मी सांगतो, आमच्या भगिनी कोण आहेत, काय आहेत, कोणत्या समाजाचा विचार केला नाही. शंभर टक्के खात्यात तुमचे पैसे जमा झाले, झाले का नाही? तुम्हाला कोणाला भेटावं लागलं? शिफारस लागली? आमच्या अंगणवाडी सेविकेने बिचाऱ्याने घरोघर जाऊन फॉर्म भरून घेतले ना. हे जे सरकार आम्ही जे काम करतो या ठिकाणी, हे खरं तुम्हाला वास्तव काय मित्र हे तुम्हाला समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, शेती पाण्याचे प्रश्न आहेत, मुळा डावा कालव्याचा प्रश्न आहे, त्याचं पाणी आपल्या टाकळी मियान या भागाला अधिक मिळालं पाहिजे. मी त्याची आता एक, एक बैठक आपण बोलवतोय, अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. भविष्य काळामध्ये आता आपण जो पश्चिम वाहिन्यांचं पाणी गोदावरी खोऱ्यात आणण्याचा आपण निर्णय केला आहे, करतो नाही, पण टी एम सी पाणी आपण गोदावरी खोऱ्यामध्ये आणण्याचा आपण निर्णय केलेला आहे. आणि त्यामुळे तुमच्या इथून पुढे मुळा असेल, भंडारदरा असेल, यांना तर परमेश्वराचे आभार मानले पाहिजे आपल्या ग्रामदैवताचे, ग्रामदैवताचे मियासाहेब बाबांचे, की तुम्ही एकदा जायकवाडी भरून दिले, बरं झालं, म्हणजे पाण्यात वरून पाणी सोडण्याची कटकट संपली, बरोबर की नाही? आता हे दोन हजार पाच साली हेच बाळासाहेब थोरात जलसंपदा मंत्री होते, त्यांनी त्या कायद्यावर सही केली, हे पाप त्यांचं आहे, ते सुद्धा तुम्हाला त्याचं प्रायश्चित त्यांना करायला लावलं पाहिजे. त्यांचं प्रायश्चित समन्याय पाणी वाटवलं कायद्यावर सही कोणाची आहे? विचारा काँग्रेसवाल्यांना, हे पाप कोणाचं आहे? पण मित्रो, या सगळ्या गोष्टी आता आपण बाजूला ठेवू. लोकांनी त्यांना बाजूला केलेलं आहे, या निवडणुकीत बाजूला केलेलं आहे. मागच्या दोन तीन दिवसाचे सगळे सर्वे सगळे सर्वे काय सांगतात, एकशे पासष्ट पेक्षा जास्त जागा महायुतीला असं सांगतात. त्यामुळे आता हे जे झालेली तर ते पोपट झालेली आहे. काही करा, पैसे लावा, घे घ्या, इतके घ्या, मताला एवढे घ्या, पैशाला बळी पडू नका. हे थोड्या वेळ गंमत होईल, पण हे जे आकडेवारी मी तुम्हाला वाचून दाखवली सगळी, ज्यांनी तुम्हाला अडीच वर्षात फक्त तुमच्या तोंडात पानं पुसले तुम्हाला तोंडाला. हे मुठभर पैसे करता प्रलोभन दाखवून लोकांचे मतं घ्यायचा प्रयत्न करतील. तुमच्या दार आमच्या भगिनींना माझी विनंती आहे, तुमचे पंधराशे रुपये देताना जे कोर्टात गेले ते तुमच्या दारात आल्यानंतर काय करणार तुम्ही? काय करणार त्यांचं तुम्ही? त्यांना काय करणार? हाकलून द्या. खरं म्हणजे त्यांना लाथ घालायला पाहिजे होती, पण तुम्ही फक्त त्यांना हाकलून द्या, द्या तुम्ही. मुळे नावाचा उल्लेख केलाय, तो प्रश्न सोडावा लागेल. तुमच्या हक्काचं पाणी तुम्हाला द्यावे लागेल. ऊसाचे प्रश्न चिंता करू नका. सगळ्यात जास्त भाव देणारा प्रवरा कारखाना आहे, ती तुम्ही चिंता करू नका. मागे लोकांची मागणी साखर पाहिजे, मिळाली की नाही अमृत साखर? मिळेल साखर लोकांना. आता अमृत आहे बरोबर, तेवढं चिंता नाही मला. तर यावर्षी सुद्धा आपण निर्णय तोच करणार आहोत. पण तो मुद्दा मी सांगत होतो, आज आपल्याकडे एक चांगला सक्षम उमेदवार लहू कानडेंच्या निमित्ताने मिळालेला आहे. एक अभ्यासू आहे, प्रशासनाचा अनुभव आहे, सरकारी योजना कशा लोकांसाठी आणता येतील म्हणून धडपड आहे. ते मोठे मोठे पोस्टर थोरात ते लावून फिरत होते फ्लेक्स बोर्डवर. म्हणलं अनुभवजी, तुम्हाला माणसं अनुभव नाही आहे, हा कधी तुम्हाला टांगवर याचा पत्ता नाही. आणि तेच घडलं. ते म्हणे पाटील साहेब तुम्ही म्हणते बरोबर. अहो म्हणले याचा अनुभव फार जुने आम्हाला. फक्त माणसाचा वापर करायचा सोडून द्यायचा. आणि आज इतका चांगला उत्तम असा उमेदवार या महायुती निमित्तानं लहुजींच्या निमित्तानं आपल्याला मिळालेला आहे. मित्र, मी तुम्हाला खात्री देतो की महायुतीच्या उमेदवाराला लहुजींना मतदान करताना तुम्हाला पश्चातापच मिळणार नाही, ही मी आता तुम्हाला खात्री या निमित्तानं खात्री देतो तुम्हाला. आणि आपल्या ग्रामदैवताच्या साक्षीने सांगतो आम्ही. आणि म्हणून या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं महायुती चिन्ह जे आहे ते घड्याळ आहे आणि घड्याळ पुढे त्या ठिकाणी बटन दाबा. आपल्या महायुती उमेदवाराचा अनुक्रम क्रमांक किती आहे? किती आहे? किती आहे? बरोबर आहे का? का पाच आहे? किती आहे? अरे मागच्या भगिनी बोला ना, तीन का दोन आहे का पाच आहे? किती आहे? तर तीन नंबरच्या पुढं बटन दाबा, घड्याळ पुढं बटन दाबा आणि महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्याने निवडून द्या अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.